माझी कुस्ती गेल्या वर्षी इथंच होती कुस्ती, पण काय तुमच्या ह्या मैदानाच्या 2 दिवस अगोदर मला पायाला इंजुरी झाली आणि ती एका वर्षात कव्हर झाली. तर आता ह्या मैदानात खेळायला आलोय. का माझी आज कुस्ती होती सोलापूर बशी, ती कॅन्सल केली मी. आणि मला वस्ताद बोलले की आपल्या गावात तू शब्द दिलाय आणि शब्द दिलाय त्याच्यामुळे तू खेळावाच लागेल. मी गेल्या वर्षी शब्द दिलता त्याच्यामुळे ह्या वर्षी खेळायला आलोय. आपल्या सर्वांचं प्रेम भेटलं मला. आपली सर्व कमिटीने मला खूप जास्त प्रेम केलं. काय आपल्या गावातला नाही किंवा आपल्या घरातला नाही म्हणून मला एक दुसरापणा केला नाही. आपण सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं ह्याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. मला पुढच्या वर्षी बी आपल्या असाच आशीर्वादासाठी मला बोलवा. हे खूप मोठं मैदान आहे ह्या भागातलं. जोक नाही की 12 वाजलेत, 12 वाजून गेलेत तरी सुद्धा 12:15 झालेत, 12:15 झाले तरी पब्लिक एक नाहीये. पर प्रेम करणार गाव आहे, लाल मातीला आपलं मानणार आहे. आपल्या भारत देशात हेच तर आहे, मातीसाठी आपण जीव पण देऊ शकतो. तसंच आपण सर्वजण कुस्तीवर आणि एका पैलवानावर असं इतकं प्रेम करू शकतो हे मला माहित होत. आपण सर्वांनी मला खूपच प्रेम ह्याच गावात नाही, पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात दिलंय. पण आपलं प्रेम मी घेऊ शकलो, दुसऱ्या गावात दुसऱ्यांचं प्रेम घेऊ शकलो नाही. त्यांचं मोबाईलवरच प्रेम भेटतं. पण एक गोष्ट मी नक्की बोलेन की वासुदेव मामा ह्या मैदानासाठी मला कमीत कमी 10 वेळा भेटले, 10 वेळा भेटले. तुला कुस्ती करावंच लागेल. एका वडिलांसारखं, एका आजोबासारखं स्वतःचा मुलगा समजून त्यांनी मला ती खेळावंच लागेल म्हणलंय. ह्या मैदानासाठी आणि ह्या गावासाठी वासुदेव मामा आणि आपली सर्व कमिटी, भाऊ, हरिभाऊ, कृष्ण दादा, सगळे ह्या गावासाठी खूप प्रेम करताय. आपण बाहेर राहत असताल, इथं राहत असताल तरी सुद्धा इतकं करणं म्हणजे भोजन हिंदी येत आहे.
खूप जास्त आहे ह्या गावाला एवढं मदत करणं. आणि सगळ्या पहलवानांना आणि मंडळीला सांगतो आणि एवढं माझं संपवतो.
पुढल्या वर्षी सिकंदरचं आमंत्रण असणार, दुसरी कुस्ती नाही.
प्रेम माझ्यावर राहू द्या.
महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख पुढच्या वर्षी पुन्हा.
होऊ द्या. नंतर यात्रा कमिटीचा आणि ग्रामस्थांचा पहिलवानाचा सगळं आपण फोटो काढूया.
बरोबर.
गर्दी कमी करा.
बरोबर, वा वा. समय सूचकता, सर्वांचा मान सन्मान ठेवलाय.
होऊ द्या. नंतर यात्रा कमिटीचा आणि ग्रामस्थांचा पहिलवानाचा सगळं आपण फोटो काढूया.
बरोबर.
गर्दी कमी करा.
बरोबर, वा वा. समय सूचकता, सर्वांचा मान सन्मान ठेवलाय.